कायदा नव्हता तरीही सुखी होती प्रजा. कलम नव्हते, कायदा नव्हता तरीही सुखी होती प्रजा. कारण सिंहासनावर होता माझा छत्रपती शिवाजी राजा. कारण सिंहासनावर होता माझा छत्रपती शिवाजी राजा. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व तसेच येथे उपस्थित शिवभक्तांनो, आज मी शिवजयंती निमित्त माझे, तुमचे, महाराष्ट्राचे आणि संपूर्ण जगाचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची यशोगाथा सांगण्यास उभे आहे. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस हा सोन्याचा दिवस. अशा या मंगलक्षणी महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर एका सिंहाचा जन्म झाला. तो सिंह म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. ते शहाजीराजे भोसले व जिजाऊंचे पुत्र होते. शिवराय लहानपणापासूनच अत्यंत हुशार व कुशाग्र बुद्धीचे होते. त्यांना माता जिजाऊंकडून स- उत्तम संस्कार व शिकवण मिळाली, तर वडील शहाजीराजांकडून शौर्याचा वारसा मिळाला. दादा दादोजी कोंडदेवांनी त्यांना दादोजी कोंडदेवांनी त्यांना युद्ध युद्ध कौशल्य व नीतिशास्त्र शिकवले. माता जिजाऊ माता जिजाऊंकडून माता जिजाऊ त्यांना बालपणापासूनच रामायण व महाभारतातील पराक्रमाच्या गोष्टी सांगत असत. हे त्यामुळेच बालपणीच शिवरायांच्या अंगी पराक्रम व प्रज्ञादक्षता हे गुण आले. शिवरायांनी शिवरायांनी प- हे, शिवराय शिवरायांनी जीवाला जीव देणार जीवाला जीव देणाऱ्या मावळ्यांसोबत रायेश्वराच्या मंदिरात जाऊन गुलामगिरी नष्ट करून स्वराज्याची स्थापना करण्याची शपथ घेतली. त्यावेळी सर्वत्र गुलामगिरी होती. आदिलशाही, मुघल, पोर्तुगीज, सिद्दी अशा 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 सत्ता महाराष्ट्रात हुकूमत गाजवत होत्या. आप शिवरायांच्या शिवरायांच्या राज्यात आपण जन्मलो हे आपले भाग्य आहे. आपणही छत्रपतींचे गुण अंग अपेक्षित गुण अंगीकारण्याचा प्रयत्न करावा. राजे असंख्य झाले ह्या जगती, मात्र शिवबा समान कोणी न झाला. राजे असंख्य झाले झाले या जगती, मात्र शिवबा समान समान कोणी न झाला. गर्व आहे ज्याला महाराष्ट्राचा, एकच तो राजा शिवबा झाला, एकच तो राजा शिवबा झाला. धन्यवाद.